मित्रांनो, आज समजून घेऊया समरूपतेच्या कसोट्या, त्रिकोणांच्या समरूपतेच्या कसोट्या. तर खूप छोटासा टॉपिक आहे आणि खूप सोपा आहे, त्रिकोणांच्या समरूपतेच्या कसोट्या. आता आपल्याला कसोट्यांची नावं सगळी माहीत आहेत. तर पहिले आहे को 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 समरूपता कसोटी, दुसरे आहे बा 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 समरूपता कसोटी आणि तिसरे आहे बा को बा समरूपता कसोटी. आता यांची नावं अशी काय आहेत, तर आपण जेव्हा आकृत्या बघू तेव्हा तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, पहिली आहे को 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 समरूपता कसोटी. आता को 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 म्हणजे कोन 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 कसोटी. जेव्हा आपल्याला दोन त्रिकोण दिले आहेत, त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR, तर तुम्ही आकृतीकडे बघितल्यावर तुमच्या लक्षात येईल की A आहे 40 अंश, P आहे 40 अंश. जर ABC आणि PQR मध्ये A पण 40 अंश आहे, P पण 40 अंश आहे, किंवा कोन A बरोबर कोन P, कोन B आहे 80, कोन Q आहे 80, म्हणजे कोन B बरोबर कोन Q. तसेच कोन C आहे 60, तर कोन R आहे 60, म्हणजे कोन C बरोबर कोन R. आता जेव्हा एका त्रिकोणाचे तीन कोन आणि दुसऱ्या त्रिकोणाचे तीन कोन हे एकरूप असतात, संगत कोन समान मापाचे असतात, तेव्हा आपण म्हणतो की ते दोन त्रिकोण समरूप आहेत आणि कसोटीचं नाव आहे को को को, म्हणजे कोन कोन कोन, तीन कोन एकरूप म्हणून ते दोन त्रिकोण समरूप. आता कधीतरी काय होतं की दोनच कोन एकरूप दिलेले असतात. ठीक आहे, तर आपण इकडे बघितले ABC समरूप त्रिकोण PQR असं आपण लिहिलं. पण जर आपल्याला A आणि B, P आणि Q हे दोनच कोन जर एकरूप दिले असतील तर काय करायचं? तर तुम्ही नीट विचार केला तर लक्षात येईल की जर एखाद्या त्रिकोणाचे म्हणजे जर दोन कोन तुम्हाला ऑलरेडी दिले की एकरूप आहेत, तर तिसऱ्या कोनाचं माप वेगळं असू शकतं का? तर नाही. कारण काय, त्रिकोणाच्या तीन कोनांच्या मापांची बेरीज असते 180 अंश, त्याच्यामुळे तिसरा कोन हा एकरूपच असणार आहे. ठीक आहे, तर आपण अशा वेळेला जेव्हा जर तुम्हाला दिलं असेल की त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR मध्ये कोन A बरोबर P आहे आणि कोन B बरोबर Q आहे, पण C बद्दल काही दिलेलं नाही किंवा R बद्दल दिलेलं नाही, तर आपण काय म्हणतो की ते 60 असणार आहेत. ठीक आहे, जेव्हा आपण सोडवू तेव्हा लक्षात येईल की ते 60 असणार आहेत. म्हणजे जरी दोनच दिले असेल तर आपण लिहितो ABC समरूप त्रिकोण PQR, पण ह्या वेळेला आपण त्यांच्या कसोटीला एक को काढून टाकतो आणि को को कसोटी असे म्हणतो, म्हणजे दोन कोन एकरूप असलेले त्रिकोण. ठीक आहे, तेव्हा आपण नाव देतो को समरूपता कसोटी. तिन्ही कोन असतील तर को को को, दोन कोन असतील तर को को.
दुसरी कसोटी बघूया, बा बा बा. आपल्या लक्षात येईल की बाजू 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 समरूपता कसोटी. जेव्हा दोन त्रिकोण तुम्हाला दिले असतील, त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR, बघा AB बरोबर 8 आहे, PQ बरोबर 4 आहे, BC बरोबर 12 आहे, QR बरोबर 6 आहे आणि AC बरोबर 14 आहे, तर PR बरोबर 7 आहे. तर आपण काय म्हणू शकतो, AB छेद PQ बरोबर 8 छेद 4 बरोबर 1 2 छेद 1. तसेच BC छेद QR बरोबर 12 छेद 6 बरोबर 2 छेद 1 किंवा AC छेद PR बरोबर 14 छेद 7 बरोबर 2 छेद 1. तर आपल्या लक्षात येईल की त्रिकोणाच्या तीनही संगत बाजू आहेत, तर का आहेत, प्रमाणात आहेत, बरोबर. तिन्ही संगत बाजू ह्या प्रमाणात आहेत. तर जर त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR मध्ये सगळ्या बाजूंचा रेशिओ समान असेल, म्हणजेच काय, म्हणजे AB छेद PQ बरोबर BC छेद QR बरोबर AC छेद PR अशा पद्धतीने असेल तर ते दोन त्रिकोण समरूप आहेत असं आपण म्हणतो. त्रिकोण ABC समरूप त्रिकोण PQR आणि त्या कसोटीला आपण म्हणतो बा बा बा. पुढची कसोटी आहे बा को बा. आता बा को बा म्हणजे बाजू कोन बाजू, इकडे बाजू आणि कोन दोन्ही बघितले जातं. आता ही कसोटी कशी ठरली जाते तर बघा, ABC आणि PQR दोन त्रिकोण आहेत, तर AB बरोबर 8 आहे, BC बरोबर 12 आहे, PQ बरोबर 4 आहे आणि QR बरोबर 6 आहे. आता इकडे लक्षात येईल तुम्हाला आधीसारखंच की AB छेद PQ बरोबर 8 छेद 4 बरोबर 2 छेद 1 आणि BC छेद QR बरोबर 12 छेद 6 बरोबर 2 छेद 1. आता इकडे दोनच आपल्याला बाजू दिलेल्या आहेत की ज्यांचे रेशो जे आहेत ते समान आहेत. मग अशा वेळेला आपण काय करतो तर समाविष्ट कोन बघतो. समाविष्ट कोन म्हणजे काय, जे दोन संगत बाजू आपल्याला दिलेले आहेत, प्रमाणात आहेत, त्यांच्या दरम्यानचा जो कोन आहे तो आपण बघतो, बरोबर. दोन रेशो तर आपण समान लिहिलेले आहेत बाजूंचे, पण त्यासाठी आपल्याला आता समाविष्ट कोन बघायचा आहे. समाविष्ट कोन आहे इकडे बी, इकडे आहे क्यू. तर जर तुम्हाला बी बरोबर क्यू दिलं असेल तरच आपण म्हणू शकतो की त्रिकोण ABC आणि त्रिकोण PQR हे समरूप आहेत आणि त्या कसोटीला आपण म्हणतो बाजू कोन बाजू कसोटी, म्हणजे दोन बाजू प्रमाणात आणि त्यांच्या दरम्यानचा कोन हा एकरूप असायला हवा. धन्यवाद. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.